50 रुपयाला.
50 रुपये.
सॉफ्ट मटेरियल आहे, छान आहे. बघा, हे 200-200 रुपयाला. याच्यामध्ये साईज कशी मध्ये?
आला आहे 200ला आहे, 200, 550.
ही 200 रुपयाला आहे, 550ला आहे. याला हात दिलेले आहेत काय? ही बघा, ही पण 250 रुपयाला. घेरा बघा केवढा मोठा आहे. आणि याच्यामध्ये कलर पॅटर्न रुपयाला
कलर पॅटर्न 500ला,
छान आहे.
200ला,
हे बघा, हे 200-200 रुपयाला आहे.
450ला.
आणि यामध्ये साईज दादा
पॅन्ट एल XL आणि डबल.
हे कितीला आपण? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना डोंबिवली ईस्टला आहे, आगरकर गल्लीमध्ये आहे ना झील एक दुकान आहे. त्या झील दुकानामध्ये आहे ना स्टार्टिंग कुर्ती आहे ना 200 रुपयापासून आहे आणि आहे ना रोज चालू असतं सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत याची वेळ आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे ना मी तुम्हाला ॲड्रेस पण देईल. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, हे दुकान आहे झील, हे बघा. आणि यांच्याकडे ना सगळे असे कुर्ती आहेत, 2 पीस सेट आहे, परत 3 पीस सेट आहे. हे बघा, आता आपण सगळ्यात पहिले ना या कुर्ती बघणार आहे. या कुर्ती काय दादा सेलमध्ये लावल्यास का?
सगळे सेलमध्ये लावले, सगळे 200ला आहे.
या 200ला आहेत काय? हे बघा, या 200ला आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, छान आहे. हे बघा, हे 200-200 रुपयाला. याच्यामध्ये साईज कशी आहे दादा?
साईज एल आणि XL, double XL दोन्ही साईज आहे.
अच्छा, L XL double XL.
या
हे बघा, हे 200-200ला कुर्ती आहे. आता आपण पॅटर्न बघूया. हे बघा, हा एक पॅटर्न मस्त आहे. बघा, हे बघा, हा रेड कलर आहे. बघा, ही रेड कलरची पण 200ला आहे.
200ला आहे.
अच्छा, ही बघा, ही पण 200ला आहे. हे पण सॉफ्ट मटेरियल आहे.
हा चिकनचे पण आहे.
हे बघा, हे चिकनमध्ये पण आहे, हे पण 200 रुपयाला आहे. छान आहे.
हा बघा, ही 150ला आहे.
ही 150ला आहे.
150ला.
अच्छा, हे बघा, 150ला आहे. ही शॉर्ट कुर्ती आहे ना?
शॉर्ट कुर्ती आहे, 50ची साईज आहे.
शॉर्ट कुर्ती 150ला आहे. याच्यामध्ये साईज कसं आहे 150 मध्ये?
त्याच्यामध्ये साईज पण आहे.
किती साईज आहे?
हा बघा, एल आणि XL, double XL दोन्ही साईज.
यात पण डबल XL पर्यंत आहे.
हा डबल XL पर्यंत आहे.
ओके, एल पासून ते डबल XL पर्यंत आहे. हा पण छान आहे. ही पण रेड आहे. ही मिरर वर्क मध्ये आहे. कितीला आहे?
मिरर वर्कमध्ये 200ला आहे तो.
ही 200ला आहे ना मिरर वर्क मध्ये. छान आहे, मिरर वर्क मध्ये आहे. आणि हे बघा, ही विथ इनर आहे ना?
हा विथ इनर आहे. हा बघा, ही 450ला आहे, 450.
450 रुपयाला आहे ना? हे बघा, ही 450 रुपयाला आहे, विथ इनर आहे, विथ लाइनिंग आहे याला. छान आहे. नेकला पण मस्त डिझाईन केलेली आहे.
आणि हा कॉलरवाला आहे, 200ला आहे, 200ला.
ही 200 रुपयाला आहे. ओके, चायना कॉलरमध्ये आहे ना? आणि किती 2 बटन आहेत.
हा चायना.
ही बघा, ही 200 रुपयाला आहे. छान आहे ही पण कुर्ती. ठीक आहे. फर्स्ट वाली कितीला आहे ही?
हे बघा, 550ला आहे, 550.
ही 550ला आहे. याला हात दिलेले आहेत काय? याला म्हणलं हात दिले, फुल हात पण आहेत ना याला?
हात आहेत, फुल हात आहेत. हा फुल हात पण आहे.
अच्छा, ही 550. कोणता फॅब्रिक आहे हा?
ही कॉटन मिक्स आहे, चांगला आयटम आहे, मस्त आहे तो.
कॉटन मिक्स आहे ना? अच्छा, याला पण लाइनिंग आहे काय?
हा लाइनिंग आहे.
ओके, विथ लाइनिंग आहे. छान, 550ला आहे ना ही?
550ला आहे.
250.
ही 250 रुपयाला आहे.
250.
अरे वा, छान आहे, 250 रुपयाला. म्हणजे दादाकडे ना 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे ना दादा?
200ला पासून स्टार्ट.
200 रुपये आणि XXL पर्यंत आहे. आणि मोठी साईज आहे का तुझ्याकडे?
मोठी साईज पण आहे, XXXL पर्यंत आहे.
अच्छा, XXXL पण आहे ना.
हा बघा, 250.
ही बघा, ही पण 250 रुपयाला. छान आहे 250 रुपयाला. हे बघा. आणि हा सेट कसा आहे दादा, 3 पीस?
ही 650ला आहे.
750 रुपयाला 3 पीस आहे.
750ला. हां, पूर्ण दुपट्टा साथ आहे.
अच्छा, हे बघा दुपट्टा टॉप बॉटम. आणि ब्लॅकमध्ये कसा आहे दादा हा?
ब्लॅकमध्ये 950ला आहे.
950 रुपयाला ना. हे कोणते फॅब्रिक आहे दादा?
950. सिल्कमध्ये आहे.
सिल्कमध्ये आहे ना हे?
या.
हे बघा 950.
हा बघा, असं गाऊन आहे माझ्याकडे 700ला, 700ला.
हा गाऊन आहे ना, कितीला आहे? 700 रुपयाला. याचा घेरा बघा केवढा मोठा आहे. आणि याच्यामध्ये कलर पॅटर्न आहे ना, मिळून जातील ना कलर पॅटर्न.
कलर पॅटर्न पण आहे.
हा पण मस्त आहे ते.
हा बघा, फक्त 500ला, 500ला
हा 500 रुपयाला. छान आहे. वन पीस मध्ये येतो ना हा?
वन पीसमध्ये आहे.
छान आहे हा 500 रुपयाला. हे बघा इकडे थांब, असंच राहू दे डिस्प्लेला. हा बघा, हा छान दिसतोय बघा.
सगळं वेस्टर्न गाऊन आहे. हा 250ला सगळे.
हे 250 रुपयाला आहेत.
250.
अच्छा, हा बघा ब्ल्यूवाला पण 250 रुपयाला आहे. हा पण छान आहे, वेस्टर्न गाऊन आहे ना हे?
वेस्टर्न गाऊन आहे.
हे बघा, हे 250-250 रुपयाला आहे. आता हे पण 250ला आहे, ते पण 250ला आहे. ते बघा, हे 250-250ला आहेत. आणि इकडे आपण बघू शकतो, इथं काय दादा, हे सगळे 200ला आहेत.
सगळे 200ला आहे. सगळे 200ला आहे.
मिक्स साईज आहे ना दादा यात?
मिक्स साईज आहे, मिक्स साईज आहे. सगळे 200ला आहे.
हे बघा, हे 200-200 रुपयाला आहे. नवीन दुकान दादा उघडलंय का हे?
नवीन नवीन आहेत.
आहे ना, नवीन आहे ना?
शर्ट 200ला.
हे पण 200 रुपयाला ना. पण दादा एक कंटिन्यू सेल आहे ना हा, ही प्राइस हीच राहणार ना?
कंटिन्यू कंटिन्यू. हां हां नाही, देत नाही आहे असं नाही.
असे काय म्हणजे डेट नाही ना याला? अच्छा, ओके.
हा बघा, हे सगळे 600, 650 सगळे वेगळे वेगळे आहेत.
हा बघा, हा पण मस्त आहे. अच्छा, 600 750 3 पीस सूट.
हां,
हे कशामध्ये पण कॉटन आहे का काय आहे?
रिओन कॉटन आहे.
रिओन कॉटन आहे.
रिओन कॉटन आहे.
750ला.
750ला. हा बघा, असा गाऊन पाहिजे तर बघा, 600ला फक्त.
हा 600 रुपयाला.
हां,
छान आहे. याच्यामध्ये कलर पॅटर्न आहे ना?
कलर पॅटर्न पण भेटेल.
कलर आणि साईज कशी आहे याच्यामध्ये?
साईज एल, XL आणि XXL.
XL आणि XXL.
हा बघा, हे सगळे कुर्ते 250.
अच्छा, हे सगळे कुर्ती 250 रुपयाला आहे.
सगळे 250ला. हे सगळे 250ला.
हे पण खालचे पण 250 रुपयाला.
हा, 250.
अच्छा, यात मला दाखव ना जरा 2-3, 1-2 दाखव. हे बघा, हे 250 रुपयाला. हा बघा, हा ब्ल्यू कलरचा मस्त आहे, आपण 250 रुपयाला. आणि नेकला आहे बघा, बघू शकतात पॅटर्न पण छान केलं आहे मण्यांचं.
लायनिंग.
हे बघा, हा लाइनिंगमध्ये हा पण 250 रुपयाला आहे. आणि यात पण तुम्हाला साईज आहे ना मिळून जातील, म्हणजे XXL आहे ना, XXL पर्यंत मिळून जातील.
साईज XXL पर्यंत. हा बघा, हे मस्त नेकवर्क.
हा बघा, हा नेक वर्क पण एकदम छान आहे, मिरर वर्क केलेलं आहे आणि सुंदर आहे. हा पण 250 रुपयाला आहे बघा, छान आहे, सुंदर आहे. आपण याच्यामध्ये बघू शकतोय बघा, एवढे कलर आहेत, पॅटर्न पण भरपूर आहे, कलर पण छान आहेत. आणि हा दादा हा कसा आहे पहिला, हा येल्लो मध्ये
कोणता?
हा बघ, हा येल्लो 450 रुपयाला,
450ला फक्त. 450ला.
छान आहे. हा पण येल्लो, हा कितीला?
हां, सगळे 450ला.
अच्छा, हे सगळे 450चे आहेत काय?
हां, सगळे 450.
ओके, हे बघा, हे सगळे 450चे. यामध्ये दादा मला दाखव ना अजून फॅन्सी, याच्यामध्ये मला 4-5 अजून पीस दाखव ना चांगले चांगले.
हा बघा, एक हा शर्ट.
हा बघा, हा शर्ट, हे बघा, हा पण एक मस्त आहे.
हा बघा,
हे कॉलेजसाठी आहे ना, खूप छान आहेत. हा,
हे कसं लॉंग पाहिजे तर लॉंग पण आहे.
हे लॉंग कितीला? हा हा पण 200ला आहे.
हे 200ला आहे.
अच्छा, यातलं तू कोणतेही घे, 200ला आहे.
हां, 200. कोणतेला आहे 200ला. मिक्स साईज आहे हा.
मिक्स साईज आहेत ना यात. हे बघा, हे पण 200 रुपयाला. आत्ता नुकतंच, म्हणजे मला वाटतं किती दिवस झाले आता दुकान ओपन होऊन?
आता एक महिना.
एक महिना झालाय ना? एक महिनाच झालाय.
हा बघा,
छान आहे, कपडे छान आहेत. आपण 200लाच आहे.
सगळ्या कापडची गॅरंटी आहे दादा.
अच्छा, कापडची गॅरंटी आहे ना?
हां, गॅरंटी आहे. बबल्स, कलर वगैरे काहीतरी प्रॉब्लेम होतो, बदली करून भेटेल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे कलर विलर जर काय झालं तर तू रिटर्न करून देशील, म्हणजे पीस टू पीस.
हां, रिटर्न करून भेटेल. हां,
अच्छा, हे बघा, हे पण 200 रुपयाला आहे. छान आहे, याच्यावरती पण मस्त काम केलेलं आहे. मिक्स साईजमध्ये आहेत. आणि हे बघा, भरपूर आहे, म्हणजे 200 रुपयाला आहे ना, छान आहे 200 रुपयाला. ह्याच्यामध्ये मिक्स म्हणजे शर्ट पण आहे, लॉंग पण भेटतील, शॉर्ट पण भेटतील.
असं फॅन्सी पण आहे.
हे बघा, हे फॅन्सी पण आहे असं. हे बघा, हे पण 200 रुपयाला आहे. छान आहे. आतमध्ये बघू शकतो आपण. हे बघा, आतमध्ये आता जाऊया. हे बघा, हे असं दुकान आहे. दादाकडे ना लेगीज पासून सगळं काही आहे. हे बघा, लेगीज पण आहेत. आणि हे बघा, हे कसे दादा 3 पीस सूट आहे?
हे सगळे 450ला.
हे सगळे 450ला, 450 रुपयाला आहे.
हां, 450ला.
आणि यामध्ये साईज दादा
पॅन्ट एल XL आणि double XL.
L XL double XL.
Double XL.
आणि हे काय सेम कलर मध्ये?
हां, हे बघा, ही फक्त 50 रुपये.
हे काय बोलतो,
हां, फक्त 50.
50 रुपयाला.
50 रुपये.
हे बघा, हे फक्त 50 रुपयाला आहे. याच्यामध्ये साईज दादा?
साईज आहेत,
आणि याला काय आतमध्ये हात पण आहे.
हात पण आहेत. हा बघा, 150, 150ला.
हा कितीला आहे? 150 रुपयाला. छान आहे, 150 रुपयाला. याच्यात हात दाखव ना मला, आतमध्ये हात दाखव फक्त. हे बघ इकडे, हे बघ या साईडला दिसतोय मला.
हां,
हे बघा, हात पण आहे. हे फक्त 50 रुपयाला आहे. छान आहे. याच्यामध्ये कलर किती आहे दादा?
कलर आहे फक्त एक कलर आणि दोन कलर,
हा बघा, हा एक कलर. हा बघा, ब्ल्यू एक आहे.
तीन कलर, चार कलर आहेत.
अच्छा, याच्यामध्ये 4 कलर आहे. बघा, हे 50-50 रुपयाला आहेत. आणि
त्यानंतर घेरी आयटम पाहिजे तर फक्त 300.
हे 300 रुपयाला.
हां,
अच्छा, हे बघा, हे 300 रुपयाला आहे.
ते
यामध्ये दादा साईज कसं आहे 300 मध्ये?
साईज एल आणि XL, double XL.
अच्छा, डबल XL पर्यंत आहे.
हा बघा, नायरा पॅटर्न.
अच्छा, नायरा पॅटर्न 400 रुपयाला.
हां, 400ला, 400ला.
हे बघा, हे नायरा पॅटर्न मध्ये आहे. हे बघा, आपण बघू शकतो 400 रुपयाला नायरा पॅटर्न मध्ये. छान आहे. यामध्ये पण कलर दादा आहेत ना?
कलर आहेत त्याच्यामध्ये. एक कलर, दोन कलर.
हा बघा, हा एक कलर आहे. हे सगळे नायरा पॅटर्न मध्ये आहे. ते 400 रुपयाला आहेत. हा रेड सेम कलर आहे.
हे 2-3 कलर आहेत, 3 कलर आहेत ना.
हां, तीन कलर.
हे बघा, 1 2 3. हे नायरा पॅटर्न आहे, 400 रुपयाला आहेत. हे बघा,
150.
150 रुपये, Triple XL.
Triple XL. या.
हे बघा, हा ट्रिपल एक्सेल मध्ये 150 रुपयाला आहे. हे बघा, कपडा पण चांगला आहे, सॉफ्ट कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे ना.
सॉफ्ट एकदम, इम्पोर्टेड कपडा, इम्पोर्टेड कपडा. कलर पण आहेत भरपूर.
ट्रिपल एक्सेल. हे बघा, हे बघा, यामध्ये हे कलर एवढे आहेत. 150 नाही हे?
150. असं नायरा पॅटर्न.
अच्छा, हा नायरा पॅटर्न.
हां, 850.
हा बघा, 850, पूर्ण भरलेला आहे हा.
हां, पॅन्ट.
ओके, 3 पीस सूट आहे हा पूर्ण. हा बघा, छान आहे, पूर्ण भरलेला आहे हा पीस. 850 रुपयाला. हा बघा, हा दुपट्टा आहे, हा बॉटम आहे, हा टॉप आहे. आणि दादा याच्यामध्ये साईज कशी आहे?
एल, एक्सेल आणि डबल एक्सेल.
एल, एक्सेल आणि डबल एक्सेल.
डबल असं ड्रेस.
हा पण 3 पीस आहे ना?
हां,
अरे वा,
850.
850 पूर्ण सेट.
हां, पूर्ण सेट.
हा कोणता फॅब्रिक आहे हा?
हे चंदेरी मटेरियल आहे.
चंदेरीमध्ये आहे ना?
हां, चंदेरी.
छान आहे. आणि काही इनर पण आहे याला?
इनर पण आहे.
ना, हे बघा, इनर पण आहे. हा पण कलर पण छान आहे हा.
नाही, असं व्हेरायटी आहे भरपूर आहे.
अरे वा, मेहंदी कलर.
1000 पर्यंत.
हा 1000 आहे ना? हे बघा, सुंदर कलर आहे, 1000 रुपीजला आहे.
म्हणजे कलर आहेत.
आणि सगळ्याला इनर आहे. ते बघा, लाइनिंग सगळ्यांनाच आहे. यामध्ये कलर हा बघा, हा एक दुसरा कलर आहे. हा बघा, हा एक तिसरा कलर आहे. छान.
असा कलर.
यामध्ये साईज कशी येते? डबल एक्सेल पर्यंत.
हे डबल एक्सेल
हा बघा, हा एक पिवळा कलर, हा एक,
1000 पर्यंत.
हा पण 1000ला आहे ना?
1000.
हे बघा, हे 3 पीस सेट आहे. म्हणजे 3 पीस सेटची तुझ्याकडे स्टार्टिंग 850, 950 आहे ना?
3 पीस 850. हां
स्टार्टिंग प्राइस 850 पर्यंत आहे. हे 1000 वाले आहेत. छान आहे. फॅन्सीमध्ये पण आहे, म्हणजे भरपूर आहे. हे काय, हे फक्त काही कुर्ती आहेत का या?
हां, हे 3 पीस आहे सगळे 3 पीस 650ला.
हे 3 पीस आहे ना? अच्छा, हे 650ला.
हां, पूर्ण सेट.
हे बघा, हे कमी रेंजमध्ये आहे ना, खूप छान मटेरियल आहे. कलर पण खूप छान आहे आणि साईज पण आहे. ते बघा, हे पण 650 ना? हे पण
650.
दुपट्टा किती मीटर असतो याचा पूर्ण?
दुपट्टा 2.5.
2.5 मीटर आहे ना पूर्ण?
हां, 2.5 मीटर. हा बघा, लॉंगमध्ये.
हा बघा, हा एक लॉंग मध्ये बघा.
1250 ला.
हा 1250ला आहे ना?
हाँ, प्योर मटेरियल है.
हा कोणतं मटेरियल आहे?
वो प्योर कॉटन आता है ना, हाँ वो है.
अच्छा, प्युअर कॉटन. ओके.
ये पैंट आएगा, ये आएगा, ये बेल्ट आएगा.
अच्छा, बेल्ट पण आहे याच्यावरती. सुंदर आहे. आणि यामध्ये कलर किती आहेत?
फक्त एक कलर आहे.
अच्छा, हा एकच कलर, सिंगल कलर आहे हा.
एकच कलर सिंगल.
अच्छा,
असे अनारकली पाहिजे तर अनारकली पण आहे.
ओके. हे अनारकली आहेत.
हां, सगळं 300 आहे.
हे 300 रुपयाला अनारकली आहे.
300, 300.
ओके, हे बघा, ही एल साईज आहे, 300 रुपयाला आहे.
हाँ, इसमें हाँ, ये सब पैटर्न है अलग अलग.
यामध्ये हे कलर आहेत ना? याच्या हे पॅटर्न आहेत ना वेगवेगळे.
सब 300 का.
हे बघा, हे 300-300 रुपयाला आहे. छान आहे.
फुल लॉन्ग है.
हा रे, हे कितीला आहे आपण?
300, 300.
300 रुपयाला. त्याचा घेरा केवढा मोठा आहे हा.
हाँ, फुल लॉन्ग है.
फुल लॉंग पीस आहे बघा, पूर्ण गाऊन आहे आणि कलर छान आहे. याच्यामध्ये साईज काय आहे?
इसमें साइज सिंगल ही है अभी फिलहाल.
38.
38 एकच साइज है.
अच्छा, याच्यामध्ये एकच साईज येते काय? हा बघा, हा पण छान आहे, 300 रुपयाला. गोल्डन कलर आहे, हा कलर छान आहे, हा मस्त कलर आहे. 300 रुपयाला आहे. आणि लेगीजची काय प्राइस आहे?
लेगिंग्स अपने को 200 में आएगा.
अच्छा, 200 रुपयाला.
हाँ, गारंटी है, बबल्स कलर वगैरह सगळे फुल गारंटी है.
अच्छा, बबलची कलरची गॅरंटी तुझ्याकडे.
हाँ, गारंटी है. फुल स्ट्रेचेबल है.
अच्छा, स्ट्रेचेबल म्हणजे फ्री साईज आहे ना ही?
फ्री साइज है.
ठीक, यामध्ये साईज नाही, फ्री साईज.
हाँ, लॉन्ग है.
हे कसे लॉंग आहे का हे लॉंग आहेत ना हे?
एंकल लेंथ भी मिलेगा.
अच्छा, अँकल लेंथ पण आहे.
एंकल लेंथ भी है.
अँकल लेंथची काय प्राइस आहे?
एंकल लेंथ है 160 में.
160 रुपयाला अँकल लेंथ. आणि हे फुलमध्ये कितीला बोललास तू?
160 रुपये 200ला.
200 रुपयाला आहे बघा. ओके, कलर बघा, कलर बघू शकता तुम्ही केवढे कलर आहेत. हे बघा, एवढे कलर आहेत. हे वरती पण तेच आहेत ना कलर चार्ट?
हाँ,
अच्छा, आणि हे काय पॅन्ट आहेत का या? नाही, हे रेनकोट, रेनकोट आहे.
रेनकोट.
ओके, छान आहे. आत्ताच एक महिनाच झालाय दुकान ओपन होऊन आणि छान छान पॅटर्न आहे, कलर पण मस्त आहे यांच्याकडे आणि रोज चालू असतं. तर दादाला विचारा. दादा, तू ॲड्रेस सांग ना मला एकदा. डोंबिवली ईस्टला.
डोंबिवली ईस्टला आहे, आगरकर गल्ली, नियर बाय फडके रोड.
हां, अच्छा, नियर बाय Phadke road.
हाँ, near by Phadke road.
Okay, दुकानाचं नाव झील फॅशन.
झील फॅशन. ओके.
तू ऑनलाईन नाही करत ना हे?
नाही, ऑफलाईन नाही, ऑफलाईनच.
डिलिव्हरी नाही ना, म्हणजे ऑफलाईनच चालू आहे तुझं. अच्छा, तर म्हणजे दुकानावरती व्हिजिट करा, तर भरपूर तुम्हाला कलेक्शन बघायला मिळते. छान, चल thank you दादा. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.